नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येत्या 20 नोव्हेंबरला होणार आहेत. या निवडणुकीसाठी मतदान त्या दिवशी होणार आहे. मात्र तत्पूर्वी हैदराबादच्या निजामांचा आणि रझाकारांचा विषय महाराष्ट्र विधानसभेत चर्चेत आलाय. हा विषय चर्चेत येण्यामागचं कारण काय, Razakar नेमके कोण होते, ते कुठून आले, त्यांचा इतिहास नेमकं काय आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारक असणारे डॉक्टर अतुल नाईक सर, ज्यांच्याशी आपण बातचीत करतोय. नाईक सरांची विशेष ओळख म्हणजे निजामांविरुद्ध सशस्त्र उठावात त्यांच्या कुटुंबियांनी एकेकाळी सहभाग घेतला होता आणि त्यामुळे या विषयाची त्यांना जाणीव आहे, या विषयाचा त्यांचा वेगळा असा अभ्यास आहे आणि त्यामुळेच आपण आज त्यांच्याशी बातचीत करतोय. नमस्कार सर.
नमस्कार.
सगळ्यात पहिला प्रश्न मी आपल्याला विचारतो की हे हैदराबादचे निजाम Razakar हे नेमके आले कुठून, ह्यांचा इतिहास नेमका काय आहे?
1938 साली मजलिसे इत्तेहादुल मुसलमीन नावाची एक संघटना अस्तित्वात होती. अर्थातच ती निजाम राज्याच्या अंतर्गत असे. त्या संघटनेचा संस्थापक बहादूर यार जंग या व्यक्तीनं एक पॅरामिलिटरी विंग, ज्याला आपण म्हणतो, जी अर्धसैनिक एखाद्या ताफ्यासारखी काम करील, अशी एक संघटना, अशी एक विंग स्थापन केली MIM मध्ये, म्हणजे मजलिसे इत्तेहादुल मुसलमीनमध्ये. आणि ही Razakar म्हणविते. Razakar हा शब्द देखील एक खूप इंटरेस्टिंग शब्द आहे. रजाचा अर्थ संमती आणि कार म्हणजे करविणारा. Razakar म्हणजे तो जो संमती करवितो, तो जो इतरांच्याकडून संमती करवून घेतो. कशाची संमती? रजा करना या वाक्प्रचाराचा अर्थ मुस्लिम धर्म स्वीकारणे असा प्रचलित होता त्या काळी. म्हणून इस्लामचं राज्य निजामाच्या आधिपत्याखाली संस्थापित करण्याकरता जे अर्धसैनिक दस्ता हवा होता त्याचं नाव Razakar. हा रझाकारांचा दस्ता खूप पॉवरफुल आणि खूप चर्चेत किंवा खूप सक्रिय झाला असं म्हणायला लागेल. तो कासिम रझवी नावाच्या MIMच्या अध्यक्षाच्या कालावधीमध्ये, जो की साधारणपणे 1946 पासून 48 पर्यंत राहिला. <clears throat> तर हे Razakar.
आत्ताच congress नेते प्रियांक खरगे यांनी एक विधान केलं. ते असं म्हणाले की Mallikarjun Kharge यांचं 1948 मध्ये त्यांची आई आणि बहीण ह्या घरामध्ये असताना त्यांचं घर जाळलं गेलं आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. मात्र वडील असणारे Mallikarjun Kharge त्यांच्या आजोबांमुळे वाचले असं त्यांनी एक विधान केलं. मात्र दुसऱ्या बाजूला Mallikarjun Kharge यांनी अद्यापही रझाकारांनी आमचं घर जाळलंय असं कुठलंच विधान केलेलं पाहायला मिळत नाही. त्यामुळे एकंदरीत ह्यांची भूमिका काय आहे, काय वाटतंय?
आपल्या प्रश्नामध्ये दोन गोष्टी आहेत. एक भाष्य आहे खरगे यांचं की त्यांनी रजाकारांनी आपलं घर जाळलं या गोष्टीचा स्वीकार किंवा अस्वीकार केला नाही, त्याबद्दल ते मौन आहेत. अर्थात प्रियांक खरगे त्यांचे चिरंजीव यांनी मात्र हे सुस्पष्टपणे सांगितलं की रजाकारांनी आमच्या घरामध्ये हत्याकांड केलं. दुसरा भाग, रजाकारांनी काय केलं नव्हे का? आता Mallikarjun Kharge हे स्वीकार करोत अथवा न करोत, एवढं तर मानतील की ते हिंदू म्हणजे स्वतः जन्मानं आणि स्वतः त्यांच्या परंपरेनं त्यांचे अँसेस्टर्स हिंदू आहेत, एवढं तर जर मान्य करत असतील अद्याप तरी साधी गोष्ट आहे. मी आत्ता जसं रजाकारचा अर्थ तुम्हाला सांगितला, आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ही गोष्ट इस्लामच्या एक नव्हे 52 राष्ट्रांमध्ये जगभरामध्ये सुस्थापित आहे की इस्लाम पहिल्यांदा तिथे जातो, त्यानंतर तो मायनॉरिटीत राहतो, त्यानंतर मायनॉरिटीमध्ये आताच्या सांप्रत युगामध्ये जसं युरोपमध्ये होत आहे तसं मानवी हक्क मागवण्यासाठी चळवळ करतो. मानवी हक्क मागू लागला की जसं आता सांप्रतच्या ब्रिटनमध्ये होतं आहे तसं वेस्टमिनिस्टर ब्रिजवरती उभारून ईदची अजान देतो आणि त्यानंतर मग सरळ सरळ हे करतो. त्या सर्व प्रक्रियेमध्ये गतीनं आपली जनसंख्या वाढवून ते लोक देश काबीज करतात. हा एक भाग. दुसरा भाग, इस्लाममध्ये अतिशय पुण्याचं काम, <clears throat> सबाब का काम मानला जातो, तो म्हणजे इतर धर्मियांना आपल्या इस्लामकडे आकृष्ट करणे. त्याला तबलीग म्हणतात. तबलीग जमात जो शब्द मध्यंतरी कोरोनाच्या काळात आलेला होता, तबलीग करणे म्हणजे इस्लामकडे लोकांना आकर्षित करणे. हा विषयांतराचा भाग असला तरी <clears throat> रजाकारांची जी कार्यपद्धती होती, प्रणाली होती, त्याच्यामध्ये साधारणपणे असं असं प्रचलित होतं, असं असं स्टँडर्ड प्रोसिजर SOP अशी एस्टॅब्लिश्ड होती की ज्या गावात जायचं तिथं जुलूम करायचे, ज्या लोकांनी त्या जुलमाला कंटाळून आणि ज्या लोकांनी त्या जुलमाला कंटाळून म्हणा किंवा घाबरून म्हणा, घाबरून इस्लाम स्वीकार केला, तसे 2, 3, 4 उदाहरणं सुस्थापित करायचे आणि त्या उदाहरणांच्या मागे मागे एक माणूस इस्लाममध्ये आला, दुसरा माणूस आला, तिसरा माणूस आला, कत्लेआम झाला, उसके घर में से बुला लिया, लोगों को काटा पीटा, फिर बाद में बचा हुआ जो है उसको बताया कि अभी इस्लाम कबूल कर, उसने ला इलाहा इल्लल्लाह बोल दिया, बोल दिया तो वो हो गया इस्लाम, अभी आ गया आ गया आ गया आ गया आ गया. गावामध्ये हाकाटी उठायची आणि गावाच्या गावं इस्लाम व्हायची, गावाच्या गावं मुसलमान व्हायची. जे लोक होत नसत त्यांचं काय व्हायचं, किंवा जे लोक स्वतःचा जीव वाचवत, ज्यांना इस्लाम स्वीकारावं वाटत नसे त्यांचं काय व्हायचं? मग तशांपैकी मुखंड असलेली माणसं ही हेरली जायची आणि त्यानंतर त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार केले जायचे.
मी ह्याच प्रश्नाकडे येतो की आपण म्हणालात की जे इस्लाम स्वीकारायचं नाही त्यांचं काय व्हायचं.
एक्झॅक्टली,
योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा आता एक विधान केलं, ते असं मल्लिकार्जुन खरगेंना म्हणाले की तुमच्या कुटुंबियांवर झालेले अत्याचार तुम्ही विसरला आहात का?
अगदी बरोबर,
एकंदरीत या निजामांनी, रजाकारांनी असे कोणते अत्याचार केले की योगींना सांगावं लागलं की आपण हे विसरला आहात का?
एक्झॅक्टली.
काय सांगाल?
खडगेंना या गोष्टीची आठवण करून दिली पाहिजे की त्यांच्या बहादूर पूर्वजांनी इस्लाम स्वीकारण्याला अवरोध केला, इन्कार केला, म्हणून त्यांच्यावरती हे अत्याचार झाले. आणि घरं जाळणे किंवा वस्त्या जाळणे हे त्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसचा एक पार्ट होतं. मी तुम्हाला सांगतो, गावोगाव पूर्ण निजामाचा जेवढा त्या त्या काळामध्ये एक एक जिल्हा अगदी म्हणजे अर्ध्या स्टेट इतका असायचा. म्हणजे आताचे सांप्रत 3 जिल्हे असावेत असा एकच जिल्हा असायचा. उदाहरणार्थ उस्मानाबाद. उस्मानाबाद हे पूर्वी आताच्या धाराशिवचं पूर्वीचं नाव. हा उस्मानाबाद जिल्हा सांप्रतच्या लातूर, बीडचा काही भाग आणि स्वतः त्यावेळचा उस्मानाबाद या 3 जिल्ह्यांचा एक जिल्हा होता. आणि गावोगाव असे जाळायचे, असे मोठमोठाले जिल्हे होते. अशा 16 जिल्ह्यांचं राज्य होतं निजामाकडे. त्यामध्ये सांप्रतचा तेलंगणा, महाराष्ट्राचा सांप्रतचा मराठवाडा पूर्ण आणि कर्नाटकातला बीदर आणि काही उत्तर कर्नाटकाचा भाग असा. आता खडगे मूळचे बीदर जिल्ह्यातले. बीदर जिल्ह्यामध्ये भालकी नावाचा एक तालुका आहे आणि भालकी नावाच्या तालुक्यामध्ये वरवट्टी नावाचं गाव आहे. गाव जाळलं, त्याच्यामध्ये तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर अप्लाय करायला सुरुवात केली. गाव जाळलं, गाव जाळल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे मुखंड लोक आहेत, ह्या गावातले मुख्य लोक असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय करायला सुरुवात केली. त्या लोकांनी नाही म्हणून सांगितलं, त्यांचे आजोबा, मातोश्री, भगिनी ह्या सगळ्या आतमध्ये असताना बाहेरून जाळून टाकला. तुम्ही विचार करा, एक घर बंद आहे, त्यामध्ये महिला, बालक, बालिका, पुरुष, कोणीतरी वृद्ध असे लोक आहेत आणि हे लोक छळ करण्याच्या किंवा केवळ इस्लामच्या नावावरती त्याच्यावरती एक मशाल पेटवून देत आहेत. <clears throat> या एका जी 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 जी
आपण जसं म्हणालात की जळतं घर, हे जळतं घर पाहिल्यानंतर उस्मानाबाद जिल्हा म्हणजे जो पहिला उस्मानाबाद.
उस्मानाबादचा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी त्याच गोष्टीकडे येत होतो की तुम्ही उस्मानाबादचा मी उल्लेख केला, त्याच्यामध्ये मला देखील एक अनेक्डोट आठवली. ती म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक कळंब तालुका आहे आणि कळंब तालुक्यामध्ये एक देवधानोरा नावाचं गाव आहे. आता देवधानोरा गाव तुम्ही पोस्टाच्या ॲड्रेसवरती देवधानोरा म्हणून जर आत्ता चिठ्ठी पाठवलीत तर ती पोहोचणार नाही, कारण आत्ताचं देवधानोराचं नाव जळकं धानोरा.
नाही. हाच प्रश्न होता की जळतं धानोरा हे नाव पडण्यामागचं कारण नेमकं काय?
एक्झॅक्टली,
त्यावेळी असं त्या गावामध्ये काय झालं?
एक्झॅक्टली,
पूर्वीचा उस्मानाबाद म्हणजे आत्ताचा धाराशिव जिल्हा.
करेक्ट करेक्ट. साधारण 3 सप्टेंबर 1948च्या सुमाराला, ऑगस्ट 47मध्ये भारत स्वतंत्र झालेला होता.
ऑगस्ट 47 मध्येच पाकिस्तान अस्तित्वात आलेला होता, पण ऑगस्ट 47 नंतर सप्टेंबर 48 पर्यंत निजामाचा कब्जा ह्या देशावरतून गेलेला नव्हता असं लोक म्हणतात. ह्या वदंता आहेत किंवा वदंती आहेत किंवा तुमच्या माझ्या शाळेच्या क्रमिक पुस्तकांमध्ये एका ओळीत लिहिलं जातं, एका ओळीत लिहिलं जातं की 547 काय 543 काहीतरी संस्थानं होती, त्याच्यामध्ये मग ते वल्लभभाईंनी कारवाई केली आणि त्याच्यामध्ये हे केलं, मग त्या निजामाने, हैदराबादच्या निजामाने त्याच्यावरती थोडासा अवरोध दर्शविला, मग त्याच्याकरता पोलो, ऑपरेशन पोलो नावाचं एक ऑपरेशन करविलं, मिलिटरी पाठवली आणि त्यांनी शरणागती पत्करली. एका ओळीत पूर्ण इतिहास खलास. नव्हे, ही फार मोठी चूक आहे. मध्य भारतामध्ये ज्या ठिकाणी आपण प्रचलित समजानुसार गांधी नेहरूच्या स्वातंत्र्य चळवळीच्या माध्यमातून प्रचलित समज, माझा नव्हे, प्रचलित समज, त्या समजानुसार तुम्ही पाहिलं तर गांधी नेहरूच्या चळवळीतून स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्यामुळे ते समग्र खोटी गोष्ट. त्याचं कारण असं की मध्य महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 2.25 कोटी लोकांची जनसंख्या असलेल्या या निजाम प्रांतावरती 13 महिने सलग अत्याचार, अनन्वित अत्याचार, आणि हे अत्याचार 1940 पासून सुरू झालेले. आणि मी तुम्हाला सांगत होतो, प्रश्नावरती येतो तो हा की साधारणपणे 3 सप्टेंबर 1948च्या सुमाराला कत्ले आम, कत्ल ए आम म्हणजे आम म्हणजे सार्वजनिक, दिवाने आम किंवा कत्ले आम असं म्हणतो, ते आम म्हणजे सार्वजनिक, आम आदमी, सार्वजनिकपणे कत्ल करणे हा आदेश देण्यात आलेला होता रझाकारांच्या मुखियाकडून. कत्ले आम कशासाठी? या तर तुम्ही इस्लाम स्वीकारा या तर तुमचा कत्ले आम होईल. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, विषयांतर झालं तरी. इस्लाममध्ये 3 प्रकार आहेत, तीन पर्याय असतात याचे. एक तर तुम्ही बऱ्या बोलानं आम्ही सांगितलं आणि तुम्ही येऊन सांगितलं नमस्कार तुम्ही इस्लाम व्हा, तुम्ही हो म्हणालात आणि लगेच तुम्ही कलमा पडली की तुम्ही इस्लाम झालात. त्यात काही प्रक्रिया नाही, त्यात काही होम हवन नाही, काही संस्कार नाही, काही नाही, हो गया हो गया म्हणलं की झाला. दुसरं असतं जिजिया द्या. तुम्ही इस्लामिक दारुल हरममध्ये राहून, म्हणजे इस्लामिक राज्यसत्तेच्या अंतर्भूत असलेल्या भूभागावरती जीवन कंठता आहात, अशा स्थितीमध्ये तुम्ही एक कर द्यायला हवा इस्लामिक नसल्याचा, त्याचं नाव जिजिया, जो की औरंगजेबाच्या काळामध्ये खूप पॉप्युलर झाला आणि आपल्या पाठ्यक्रमिक पुस्तकांमध्येही पोरांनी वाचलेला असावा. तो जिजिया द्या, अन्यथा मृत्यूला सामोरं जाण्यास तयार व्हा.
ह्या तीन पर्यायांपैकी तिसरा जो पर्याय कत्लेआम, तो कत्लेआम जाहीर झाला 3 सप्टेंबरला. आणि त्यानंतर मग सगळीकडे सर्व दूर <clears throat> हा बोभाटा झाला की आता Razakar येऊन मारून टाकणार, मारून टाकणार, मारून टाकणार. आणि रजाकारांनी वास्तविक हे अत्याचार कत्लेआमच्या लेवलपर्यंत नेले. गावोगाव अशा प्रकारचे कत्लेआम झाले जिथं विरोध कमी पडला, अनफॉर्च्युनेटली जिथं विरोध कमी पडला अशा. आणि विशेषतः या उस्मानाबाद, आत्ताचा बीड आणि तिकडचा बार्शी, कुर्डुवाडी हा जो भाग आहे उस्मानाबाद जिल्ह्याच्या जवळीकीतला, त्या भागावरती Razakar लोकांचा विशेष, त्याला काय म्हणतात, रोष होता. दात ठेवून असणे किंवा खुन्नस असणे ज्याला आपण सांप्रत भाषेत म्हणतो, ते कारण काय, तर तिथे एक इटकळ नावाचं गाव आहे. तुम्ही आज देखील बार्शीच्या दिशेनं, टेंभुर्णीवरतून बार्शीच्या दिशेनं गाडी पिटाळली तर तुमच्या लक्षात येईल, इटकळ नावाचं एक गाव आहे. तिथं एक पोस्ट आज देखील उभी आहे. ती इस्लाम आणि हिंदू राज्याची बॉर्डर होती आणि त्या बॉर्डरमधून हे जे स्वतंत्रता सेनानी जे होते आणि हैदराबाद मुक्तीसंग्राम लोक जे चालवत होते ते लोक शस्त्रास्त्र स्मगल करायचे. आणि तो भाग खरंच प्रबळ हिंदुत्ववादानं आणि प्रबळ हिंदुस्थानवादानं पेटलेला होता. अशा वेळी त्यांना अत्यंत निकडीचा अवरोध व्हायचा आणि त्यामुळं गावोगाव जाळणे आणि यांच्यावर दहशत बसवणे हे त्यांचं एक त्यावेळेचं वॉर स्ट्रॅटजी किंवा बॅटल स्ट्रॅटजीचा पार्ट होता, म्हणून ही गावं जाळली गेली.
एकंदरीत ही सगळी परिस्थिती असताना हैदराबादचे निजाम आणि दुसऱ्या बाजूला Razakar असताना तिथल्या हिंदूंची काय परिस्थिती होती, काय समस्या होत्या, काय एकंदरीत त्या घटना होत्या?
आत्ता आपण जेवढं चर्चा केली तेवढ्यामध्ये तुम्हाला समजलेलंच असेल की परिस्थिती काय असणार. साधारण 1940च्या सुमाराला हा संघर्ष सुरू झाला आणि 42ला एक स्वामी रामानंद तीर्थ नावाचा आर्य समाजचा संन्याशी व्यक्ती, <clears throat> अर्थात ते राहणारे नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातले होते, पण नंतर त्यांनी आर्य समाज स्वीकारला, त्यानंतर संन्यासाची दीक्षा घेतली. त्यांचं नाव स्वामी रामानंद तीर्थ. यांनी हैदराबाद मुक्ती संग्राम नावाची एक क्लिअर कट संघटना स्थापन केली आणि त्या संग्रामाला नावच दिलं की हैदराबादची निजामापासून मुक्ती केली पाहिजे. या हैदराबाद मुक्तीमध्ये तुम्ही इमॅजिन करा किंवा कल्पना आता करू शकता की ज्यावेळी शासनाकडून तात्कालिक तद्देशिक म्हणजे त्या देशातल्या तात्कालिक राजाकडून असा प्रचार होतोय की आता इथे दारुल हरम स्थापित केलं जातंय, इस्लामचं राज्य स्थापित केलं जातंय, कोणीतरी मुसलमान त्याचा विरोध करत असेल काय?
कोणीच नाही करत असे. गावोगाव काजी होते, मौलवी होते आणि ते काजी मौलवी ऑटोमॅटिकली त्या गावाचे मुन्सफ म्हणजे जज किंवा तहसीलदार किंवा अमुक तमुक झालेले असायचे. 7वी 8वी पास झालेले मुसलमानाचे मुलं हे साधारणपणे 20-25व्या वर्षी हातामध्ये रिव्हॉल्वर कमरेला बांधून फर्स्ट क्लासपैकी कुठल्या तरी मोठ्या शासकीय पदावरती तिथं नेमले जायचे. त्या गावात जायचे, वाटेल त्या प्रकारचे जुलूम करायचे. म्हणजे महिलांवरती अत्याचार हे तरी इस्लामच्या संपूर्ण इतिहासामध्ये, म्हणजे इस्लाम जिथं स्थापन झाला असावा त्या कुठल्या तरी पहिल्या दिवशीपासूनच्या आजतागायतच्या इतिहासामध्ये महिलांच्या विरुद्धच्या ॲट्रॉसिटीज ह्या इस्लामिक प्रसारवादाच्या अगदी मूलभूत राहिलेल्या आहेत. मग दुसरं जाळणे म्हणजे हिंसा आणि तिसरं घातपात. जिथं आपण कमी संस्थेत आहोत, कमी अल्पसंख्य आहोत, तिथं कुठल्याही प्रकारचा घातपात करणं हे धर्माच्या विरोध नाही. म्हणजे मी तुम्हाला आत्ता जर कुठल्या तरी गोष्टीबद्दल खोटं बोललो तर मी सनातनी असल्या कारणानं माझ्यावर पाप चढलं असं आपण गृहीत धरू आपल्या प्रचलित समजामध्ये. आणि चांगल्या कारणासाठी देखील मी खोटं बोललो तरी देखील मी पाप केलं, ही गोष्ट स्वीकार्य आहे. पण इतर धर्मांमध्ये तसं नाही आहे. <clears throat> केलेला घातपात सुद्धा हा त्या धर्माला मान्य असतो जर तो कुठल्या तरी धार्मिक कार्याच्या फायद्यात आला आणि विशेषतः धर्मप्रसाराच्या फायद्याशी आला तर. अशा स्थितीमध्ये असलेलं हे हिंदू जनसंख्या आणि त्यांच्यावर असलेलं इस्लामिक राज्य, त्यामध्ये देखील हिंदूंमध्ये देखील असलेली फूट, हिंदूंमध्ये असलेले विभाजनं, आपापसातले हेवे दावे, मग एकाच्या भावकीमध्ये चंचू प्रवेश करायचा, एखाद्याला फोडून घ्यायचं, दुसऱ्याला कुरवाळायचं, तिसऱ्याचा वध करून टाकायचा, अशा प्रकारच्या सगळ्या घातपातांमुळे ह्या सगळ्या याच्यात झालं. अतिशय त्राहिमाम अशी परिस्थिती होती. एक फार म्हणजे हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये स्वामी रामानंद तीर्थांनी आदरणीय वल्लभभाई पटेल साहेबांना त्या दिवशी त्यांनी कत्लेआम आणि 13 सप्टेंबरच्या दिवशी लिहिलेली एक तार आहे, टेलिग्राम. ते टेलिग्राम ऐतिहासिक दस्तावेज आहे, पण अनफॉर्च्युनेटली हा सगळा इतिहासच दडपला गेलेला आहे, हा कोणी सांगत नाही. आणि त्या लोकांनी त्यावेळी काय काय वेदना सहन केल्या, म्हणजे जम्मू काश्मीरच्या हिंदूंनी जसं पलायन केलं तसं पलायनसुद्धा करण्याची यांच्याजवळ वाट नव्हती. या लोकांनी आपले जीव देऊन, आपले संसाराची राख रांगोळी करून स्वतःचा धर्म टिकवला. ह्या लोकांचे खरं म्हणजे प्रचंड उपकार आहेत हिंदुत्वावरती, सनातनावरती, की त्या लोकांनी आपलं बलिदान दिलं.
त्यावेळी हैदराबादमध्ये निजाम आणि Razakar यांच्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती आणि आत्ता हैदराबादची परिस्थिती याबद्दल काय सांगाल?
बघा, आत्ताच्या हैदराबादच्या परिस्थितीमध्ये देखील ही जी रजाकारांची जी जी काय म्हणतात त्याला पिलावळ आहे, AIMIM, हे AI कधी लागलं त्याचा देखील इतिहास आहे. खरं म्हणजे अब्दुल वहीद Owaisi नावाच्या माणसानं कासिम रिझवीकडून MIM Majlis Ittehadul Muslimeen याची सूत्र हातात घेतली आणि त्याच्यासमोर ऑल इंडिया लावलं. ते ऑल इंडिया लावायची एक प्रथा होती त्यावेळेला, शौक होता, फॅशन होती म्हणा. तर त्या फॅशननुसार त्यांनी ऑल इंडिया केलं आणि त्याला AIMIM केलं. आता अब्दुल वहीद Owaisi, त्यांचे चिरंजीव सलाउद्दीन Owaisi, त्यांचे चिरंजीव आपले सांप्रतचे असदुद्दीन Owaisi.
आत्ताचे.
गमतीची गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्ही हसाल या गोष्टीवरती, की असदुद्दीन Owaisi पिता सलाउद्दीन Owaisi, सलाउद्दीन Owaisi पिता अब्दुल वहीद Owaisi, अब्दुल वहीद Owaisi पिता तुळशीदास. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. ही जी आत्ताची पिलावळ आहे, तुमचा प्रश्न जो होता तो की आताची जी पिलावळ आहे ती देखील इत्तेहाद या नावाखाली मुसलमिनींचा इत्तेहाद करतात आणि त्यानंतर धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम, अमुक तमुक. आणि तुम्ही तर बघा, असद Owaisi ज्या वेळा बोलायला लागतात त्यावेळेला पहिल्यांदा म्हणतात आर्टिकल 25 ने हमारे को ये दिया है, आर्टिकल 14 मेरे को ये देता है, आर्टिकल फलाना, आर्टिकल ढिमाका. लगेच त्यांनी ते पाठ करून ठेवलेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मदरशात हे शिकवलं जातं बरं का, मदरशात हे शिकवले जातात 3-4 आर्टिकल. त्याच्यामुळे मी माझा धर्म पाळू शकतो, मी माझ्या धर्माचा प्रचार करू शकतो, मी माझ्या धर्माचं पालन करायला आणि माझ्या प्रार्थना पद्धतीचा अवलंब करायला मुख्तियार आहे, अमुक आहे, तमुक आहे. ही इस्लामचं एक फार मोठं डिस्गाईज आहे. ही एक पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे जिला की धर्म म्हटलं झालंय, कारण त्याच्यामध्ये एक ईश्वराची कन्सेप्ट फक्त ॲड केली गेली. ही क्लिअर कट पॉलिटिकल आयडिओलॉजी आहे की जिथं जायचं तिथं रुजायचं, रुजायचं तिथं त्या लोकांच्या बरोबर तुम्ही कमी असाल त्यावेळेला गोडी गुलाबीनं राहायचं, जास्त असाल त्यावेळेला मग नज करायला सुरुवात करायचं, मग त्याच्यापेक्षा जास्त झालात की उपद्रव द्यायला सुरुवात करायचं, मग त्यापेक्षा जास्त झालात की मग त्याच्यानंतर हिंसा किंवा कुठल्याही प्रकारचा मार्ग अवलंबून त्यांच्यावरती आपली दहशत बसवायला सुरुवात करायची आणि मेजॉरिटीमध्ये झालात. आणि या सर्व प्रकारामध्ये हे सर्व स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस एक्झिक्यूट करत असताना जनसंख्या अतिशय गतीनं वाढवायची. ही एक पॉलिटिकल स्पेसिफिक आयडिओलॉजी आहे, हा डिकॉय आहे. पण त्यामध्ये हे सगळं ईश्वरानं सांगितलेलं आहे असं एका माणसानं विदित करून ठेवलेलं असल्यामुळं त्याला धर्म म्हणायला लागलेत. हे धर्म वगैरे मला असं वाटतं की पुन्हा एकदा पुनर्विचार करण्याची गोष्ट आहे. हा धर्म आहे का?
ही पुनर्विचार करण्याची गोष्ट आहे. धर्म म्हणजे मजहब म्हणा किंवा काहीतरी विचारसरणी म्हणा किंवा एक आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग म्हणा. धर्म माणूस का करतो? तुम्ही कार्यस्थळावरती जाता तिथे धर्म बरोबर घेऊन जात नाही विशेषतः. पण असं असताना देखील या निधर्मी म्हणवणाऱ्या, तथाकथित स्वघोषित निधर्मी म्हणवणाऱ्या राज्यामध्ये देखील ही पॉलिटिकल आयडियालॉजी आणि शेवटी मग इस्लामचं राज्य स्थापित करायचं हे कल्मिनेशन पॉईंट आहे. असं थोडीच असतं कुठल्या धर्मामध्ये.
आत्ताच्या घडीला एकीकडे प्रियांक खरगे सांगतात की कसं त्यांच्या मागच्या कुटुंबियांवरती अत्याचार झाले, मात्र दुसऱ्या बाजूला वडील असणारे त्यांच्या Mallikarjun Kharge हे याबद्दल कुठलंही विधान करत नाही. ह्यामध्ये काहीतरी पॉलिटिकल तुम्हाला दिसतंय का, म्हणजे काही राजकारण दिसतंय का?
मला असं वाटतं की let us go back to basics. योगीजींनी काय केलं की बेसिकच्या थोडंसं वरची गोष्ट डायरेक्ट आणून मल्लिकार्जुन खडगेंच्या समोर केली. Let us go back to basic. Kharge साहेबांना आपण आठवण करून द्यायला पाहिजे कुठल्या तरी माध्यमातून, आता या माध्यमातून होवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ते हिंदू आहेत. दुसरी फंडामेंटल आठवण करून द्यायला हवी की ते बीदरचे आहेत. तिसरी फंडामेंटल आठवण करून द्यायला हवी की ते ज्या वेळेला रजाकाराचं 1948चं समर चालू होतं त्यावेळी 6 वर्षाचे होते, त्यांची स्वतःची डेट ऑफ बर्थ त्यांना कोणीतरी सांगायला हवी आणि त्यानंतर त्यांच्या मातुश्रींची आठवण त्यांना करून देणं आवश्यक आहे. या फंडामेंटल गोष्टी ज्यावेळेला कळतील त्यावेळेला. आणि दुसरी महत्त्वाची एक गोष्ट, congress ची सांप्रत स्थिती इतकी दयनीय झालेली आहे की इतर कुठलाही मुद्दा त्यांच्यासमोर चर्चेसाठी उपस्थित नाही आहे. केलेल्या कार्याचा कुठलाही उहापोह करणं लज्जास्पद झालेलं आहे. 70 वर्ष मी राज्य केलं, 70 वर्ष तुम्हा लोकांच्या सोबत बसलो उठलो आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी जे काही केलं ते तुमच्या अहिताचं केलं. ह्या गोष्टीची आत्मग्लानी ही congress ला खाते आहे. मग नसलेले मुद्दे उपस्थित करणे, मग आपली लाज टाकणे, आपल्या धर्माची लाज टाकणे, आपल्या आई बहिणीची लाज टाकणे आणि त्याच्यानंतर म्हणणे की नाही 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 मेरा तो ऐसा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं त्या अब्दुल वाहिद ओवेसींच्या पिताश्रींचं नाव कुठंच तुम्ही आता हुडका इंटरनेटवरती तुम्हाला दिसत नाही. लिनिएज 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 त्याच्यावरती 100 वस्तू तुम्हाला निघतील, परंतु अब्दुल वहीदच्या वडिलांचं नाव काय कुठंच नाही. आमच्याकडं असंच म्हटलं जातं की हे हे नवे नवे जे इस्लाम स्वीकारतात ना ते मला वाटतं हे लोकांची यात्रा संपवून जन्नतमध्ये जाण्याकरता जरा थोडासा जोरातच हल्ला माजवतात.
बरोबर. एकंदरीत महाराष्ट्र विधानसभेच्या अनुषंगानं हैदराबादचे निजाम आणि Razakar हा विषय चर्चेत आला होता आणि हा विषय आपण ऐरणीवर घेऊन आज या विषयासंदर्भात डॉक्टर अतुल नाईक यांच्याशी बातचीत केली. धन्यवाद सर, आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल.
खूप खूप नमस्कार.